नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल neeta easy silaiमध्ये. कामाचा खूप लोड असल्यामुळे व्हिडिओ टाकणं मला जमलं नाही, त्यामुळे बऱ्याच ब्लाऊजांना मी छान छान अशा डिझाईन केलेल्या तुम्हाला दाखवते. त्या डिझाईन मी कशा पद्धतीने बनवले याचा व्हिडिओ मला बनवता आला नाही, पण जे डिझाईन केलेले आहेत, तयार ब्लाऊज आहेत ते तुम्हाला मी दाखवते. त्यातली तुम्हाला कोणती डिझाईन जास्त आवडली ते मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच जर तुम्हाला माझे व्हिडिओ पाहण्यासाठी आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण पाहूया ब्लाऊज डीझाईन. तर ही डिझाईन पहा, अशा पद्धतीने केलेली आहे, वन साईड डिझाईन आहे. तर तुम्हाला देखील ही डिझाईन आवडली तर खूप सोपी आहे करण्यासाठी, तुम्ही देखील करू शकता. तर ही बोटनेक डिझाईन आहे पहा, अशा पद्धतीने हा बोटनेकचा आकार आपण काढलेला आहे हे पहा. आणि इथं अशी लेस लावलेली आहे, कारण बाहीला देखील ह्या पद्धतीची डिझाईन आहे, त्यामुळे ह्या पद्धतीची आपण लेस लावलेली आहे. तर हे देखील ब्लाऊज आपलं खूपच छान डिझाईन झालेली आहे, पाहू शकताय तुम्ही. तर हे देखील ब्लाऊज पहा तुम्ही, पानगळा केलेला आहे आणि फक्त लेसची डिझाईन केलेली आहे. तर ही लेस कशी आहे तुम्हाला दिसण्यासाठी मी थोडं जवळ घेते, हे पहा, ही अशा पद्धतीची आपली लेस आहे. तुम्ही इथे एक छोटासा पॅच देखील लावू शकता. इथे कस्टमरला नको होता म्हणून मी लावला नाही, मला हवा असेल तर तुम्ही इथे पॅच लावू शकता, छान दिसणार आहे ही देखील डिझाईन. तर ही देखील पाहू शकताय तुम्ही, बोटनेकच डिझाईन आहे. आता हा असा गळा आहे आणि ह्याची बाही डिझाईन देखील खूपच छान आहे. ही अशा पद्धतीची बाही डिझाईन केलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. हा अशा पद्धतीने बोटनेक आहे आणि इथे आपण असा एक पॅच लावलेला आहे. तर हा एक ब्लाऊज आहे, सिंपल गोलगळाच केलेला आहे, याला गोलगळाच आहे फक्त, पण याला बाहीला छान अशी डिझाईन केलेली आहे, पाहू शकताय तुम्ही. छोट्या छोट्याच पाकळ्या केलेल्या आहेत, पण त्याला अशी पॅच देखील लावलेले आहेत खड्याचे, त्यामुळे ही बाही खूप छान दिसते. तर आत्ता जी मी तुम्हाला ब्लाऊज दाखवली त्यातील तुम्हाला सर्वात जास्त कोणती ब्लाऊज डिझाईन आवडली ही मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.